राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. फुलांपासून सजावटीमध्ये मंगलप्रसंगी, लग्नकार्य, दसरा, दिवाळी कुठलाही सण असो, तोरण अव्वल स्थानी असते. तर आज आपण कमी फुलांचा वापर करून भरगच्च सुंदर झेंडूच्या फुलांचं व आंब्याचं पानाचं तोरण पाहणार आहोत. करायला सोपं आहे, बघता क्षणी मनात भरतं. चला तर तोरण कसे बनवावे ते पाहूया. त्यासाठी इथे मी मोठी दोन रंगाची झेंडूची फुलं घेतलेली आहे, पिवळी आणि केशरी. छान मोठे फुलं घ्यायचे आहे आपल्याला आणि विशेष म्हणजे हे तोरण करण्यासाठी आपल्याला फुलं खूप कमी लागतात. कमी फुलामध्ये सुद्धा सुंदर तोरण बनून तयार होतं. आणि आपल्याला लागणार आहे आंब्याचे पानं. तर आंब्याचे पानं आपल्याला थोडे जास्त घ्यायचे आहे. त्यानंतर तोरण बनवण्यासाठी आपल्याला जाड दोरा घ्यायचा आहे. हा गोदडी शिवायचा जाड कॉटनचा दोरा घेतलेला आहे इथे मी आणि खाली एक गाठ पाडून घेतलेली आहे. त्यानंतर आंब्याच्या पानाचा आपण एक देठ काढून घेऊ. हे जे देठ आहे यावरती आपण अशा प्रकारे हा थोडंसं आपल्याला दोरा सोडायचा आहे खालून, अशा प्रकारे 2-3 वेळेस गुंडाळून याला आपण अशा प्रकारे बोटावरती अशा प्रकारे दोरा गुंडाळायचा आणि याला दाबून अशा प्रकारे ओढून घ्यायचं. एक अजून पाडून घेऊ. म्हणजे काय होईल, जेव्हा आपण तोरण करण्यासाठी फुलं खाली घेऊ तर आपले फुलं बाहेर निघणार नाही. तोरण बनवण्यापूर्वी सगळ्यात आधी आपल्याला हे जे आंब्याचे पानाचे देठ आहे हे आपण काढून घेणार आहोत. एक एक करून काढले तरी चालतील, पण एक एक करून देठ काढण्यामध्ये आपला खूप वेळ वाया जाईल. त्यापेक्षा एक सोपी पद्धत सांगते. 8 ते 10 पानं आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचे आहे
आणि एकदम आपण सगळे देठ कापून घेऊ, म्हणजे कमी वेळेमध्ये स्मार्ट वर्क. तर या पद्धतीने तोरण खूप लवकर बनून तयार होतं, फारसा वेळ लागत नाही आणि एकदम सोपी पद्धत आहे.
तर याआधी पण मी चॅनलवर वेगवेगळे प्रकारचे तोरणचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. बघा, इथे आपला सुई आणि दोरा तयार आहे. तर दोरा आपल्याला किती मोठा घ्यायचा आहे, आपल्याला आपली जी दाराची साईज आहे ती मोजून घ्यावी आणि त्यापेक्षा साधारण 1 ते 1.5 बिल्लास दोरा थोडा मोठा घ्यावा, कारण की आपण जेव्हा तोरण बांधतो तर त्याला आपल्याला गाठीसुद्धा दोऱ्याला पाडाव्या लागतात, नाही तर आपलं तोरण लहान होणार. त्यानंतर आपल्याला एक फूल घ्यायचं आहे. हे जे खालचं पोर्शन आहे इथून आपण अशा प्रकारे सुई घालून वरती मध्यभागातून सुई काढून खाली घेऊन येऊ. त्यानंतर आपल्याला कट केलेल्या पानांमधून एक पान घ्यायचं आहे आणि ही जी पानाची मागची साईड आहे इथून आपण अशा प्रकारे हे पान अशा प्रकारे आपण घडी करून घेऊ. लहान मोठी हवी तशी तुम्ही घडी करू शकता. त्यानंतर ही जी मागची साईड आहे हिला देखील आपण अशा प्रकारे फोल्ड करून अशा प्रकारे याची आपण एक छोटीशी अशी घडी तयार करून घेऊ पानाची. आणि त्यानंतर पानाच्या मध्यभागातून सुई घालून फुलाजवळ हे पान घेऊन येऊ.
अशाच प्रकारे आपण दुसरं पान घेऊ. मी आपल्याला पुन्हा दाखवते. अशा प्रकारे आपण घडी करून घेऊ. सोपं आहे, कोणालाही जमेल. पानांच्या मध्यभागातून सुई घालून काढून घेऊ व पान खाली घेऊन येऊ. पुन्हा एक पान घेऊ. पान मात्र आपल्याला उलट करूनच घ्यायचं आहे. दोघी टोक आतमध्ये करू व पानामधून सुई घालून पान खाली करून घेऊ.
तर इथे मी हे 3 पानं घेतलेले आहे, पण हे मला कमी वाटत आहे, त्यामुळे एक पान मी अजून घेते.
मागची साईड फोल्ड करून पानाची घडी करून घेऊ व पुढची साईड फोल्ड करून आतमध्ये अशा प्रकारे करून सुईमधून ओवून घेऊ.
तर हे बघा, इथे मी हे 4 पानं घेतलेले आहे. तुम्ही 3, 4, 5, 6 जेवढे तुम्हाला घ्यायचे तितके घेतले तरी चालतील.
आधी आपण केशरी फूल घेतलं होतं, आता पिवळं फूल घेऊन मध्यभागातून सुई काढून फूल खाली घेऊन जाऊ. तुम्ही हे तोरण एक रंगाच्या फुलापासून किंवा 2 रंगाचे फुलं घेऊन बनवले तरी चालतील, पण 2 रंगांच्या फुलांपासून हे तोरण बनवलं तर खूप सुंदर उठून दिसतं.
हे बघा, पुन्हा मी इथे हे 4 पानं घेऊन अशा प्रकारे हे तयार केलेलं आहे. पुन्हा आपण एक केशरी रंगाचं फूल घेऊ
आणि अशाच प्रकारे पानांची घडी करून एकत्र करून तोरण आपण पूर्ण करू.
केशरी रंगाचं फूल 4 पानं एकत्र केलेले आहे, पिवळं फूल 4 पानं एकत्र केले, केशरी फूल 4 पानं एकत्र केले आणि त्यानंतर पुन्हा आपण एक पिवळं फूल घेऊ, मध्यभागून सुई काढून इथे लावून घेऊ. पानं व्यवस्थित फोल्ड करावे म्हणजे तोरण खूप सुंदर बनतं.
तर तुमच्याकडे वेळ कमी असणार, घाई गर्दीत अशा प्रकारचं तोरण खूप लवकर कमी वेळेत कमी मेहनतीमध्ये हे तोरण करता येते. करायला एकदम सोपं आहे, दिसायला सुंदर असं हे तोरण कमी वेळेमध्ये तयार होतं.
तर हे तोरण आपलं बनवून तयार झालं आहे. सुई काढून घेऊ.
तर ह्या प्रकारचं तोरण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.